नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि कालचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच, आपण इथे गेम झोनचा ब्लॉग केला होता मी स्पेशल तुमच्यासाठी, कारण भरपूर जणांच्या कमेंट होत्याच की कुठे आहे, काय आहे, कसं आहे, त्या सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत. म्हणजेच कालच्या ब्लॉगमध्ये सगळं काही सांगितलेलं आहे. तर मग हा परत एक ब्लॉग सेपरेट केला मी, कारण आपल्याला थोडीशी शॉपिंग करायला जायची होती. म्हटलं सगळंच घाई गडबड दोन्ही ब्लॉग एकत्र ते नको करायला, कारण मग कोणाला काहीच कळणार नाही कसं आहे गेम झोन काय, त्यामुळे मी तो डिटेलमध्ये ब्लॉग केला. तर आता इथे भरपूर वेळ खेळून झालेले आहेत तृषातांचं, दोन तास भर गेलेले आहेत आपले इथे खेळण्यात, आणि आता निघायचं आहे जाण्यासाठी. तर आता त्यांना पाणी वगैरे सगळ्या गोष्टी पाजून घेतल्या आणि आता आपल्याला शॉपिंग जे करायचं आहे ते करायला आपल्याला खाली मॉलमध्ये जायचं आहे. तशी शॉपिंग रोज चालूच असते मीशोवरून, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, फर्स्ट क्रायवरून मी तृषासाठी काहीतरी मा म्हणजे काही ना काही जे दिसेल चांगले, जे गरजेचे, जे वाटतंय की मागवावं, हे नाही आता सध्या, त्या गोष्टी मी तिच्यासाठी मागवतच असते. घरासाठी काही गोष्टी लागल्या तर त्याही मागवत असते, माझ्यासाठी काही लागलं तरी मागवत असते. अशी शॉपिंग चालूच असते म्हणजे दिसेल ते. पण मॉलमध्ये आलो आहे तर तृषासाठी काही घ्यायचं नाही आपल्याला, कारण ऑलमोस्ट सगळंच आहे, काही नाही असं नाहीच आहे. पण आपल्याला स्पेशल कॅटची शॉपिंग करायची. आपल्याकडे जो बेबी आणला आहे आपण, कॅटचा बेबी छोटासा, तृषाने त्याचं नाव मुशक ठेवलेलं आहे. रुनू ठेवलं होतं मिलननी त्याचं नाव, पण ती आता मुशक मुशक मुशकच म्हणते त्याला, की नको रुनू मुशक ठेवायचं म्हणली त्याचं नाव. ते गणपतीच्या दरम्यान तिने ते का बघितलं होतं ना गणपतीचं कार्टून, त्यामुळे तिने ते मुशक नाव ठेवलं त्याचं. मग ठीक आहे चला, मुशकच त्याचं नाव आता पडून गेलेलं आहे. आपल्याला त्याच्यासाठी शॉपिंग करायची आहे. तर शॉपिंग आपण डी आय वायमध्ये करणार आहे, कारण मी खूप आधी ब बघितलं होतं तिथं ते कॅटचं डॉगीचं भरपूर सामान भेटतं. तर तिथे आता आपण काय पाहिजे ते घेऊ, म्हणजे काय गरजेचं असं तर काय ठरवलं नाही आहे की हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, पण ड्रेस घेऊ एक, त्याला एखादं टॉय घेऊ, असं काहीसं घेऊ आपण सगळ्या गोष्टी. तर डी आय वायचं शॉपच आपण शोधत होतो.
फ्लोअर चेक करा ना, मला वाटतं तिकडेच आहे कॉर्नरला.
पिझ्झा पुढे तिकडे असणार आहे.
कुठे त्या कॉर्नरला ना? हा चला मग.
फर्स्ट टाइम तो सेकंडला आहे ना ते.
हम्म, तिकडेच आहे मिलन, त्या कॉर्नरलाच आहे.
इथे.
हा
पिझ्झा.
<laughs> चलो.
चलो. बहुत दूर जाने का अभी.
<laughs> कसे चालले. हा दमणार, पाय दुखणार मग.
खूप चालावं लागलेलं आहे आणि तसंही मॉलमध्ये फिरायचं म्हटलं की खूप चालावं लागतं. इकडचं शॉप तिकडे, तिकडचं शॉप इकडे, हे शॉप ते शॉप, भरपूर ठिकाणी फिरावं लागतं. आणि आज गर्दी पण होती भरपूर अशी. तर डी आय वाय आपल्याला सापडलेलं आहे, मॅपवरती आपण बघितलं आणि त्या थ्रू आलेलो आहे आता. तर आता बास्केट वगैरे घेऊन आपल्याला काय किरकोळ वस्तू घ्यायचं आहे, काय सामान घ्यायचं आहे ते आपण घेऊ.
दादू.
हातात ही बॉटल ठेवा आधी.
ती काय रागीन
<laughs> ती हा तिथेच हे घ्या ते घ्या चालू करणार. काय म्हणते ती तृषा? काय खातीये तू? माउथ मध्ये काय घातलं? काय खातीयस? Cat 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 cat. हे बघा इथे मिलन, इकडे सगळे ते भांडे वगैरे.
तेच लागायचे का?
हम्म
कोणतं ये
पेडिग्री, दूध, पाणी, ते सगळ्या गोष्टी. ड्रेस कसं आहे बघा ना ड्रेस. हे बघा इथे भरपूर आहेत. हे डॉगीच आहे, कॅटचा बघा.
काय?
हम्म त्याच्यावरती नाहीये काय वाटतं. हो, कॅट आणि डॉगी दोन्हीसाठी वाटतं. त्याच्यावर लिहिलेलं असेल ना. पडला. काय बघू? हो बेल्ट आहे ना, घ्यायचंय घ्यायचंय. हे
काय पण
कॅटचे ड्रेस आहे छोटे छोटे बघा, बेबीचे, पिल्लूचे.
आता काय एवढं बसतं का?
हा आता तो एवढूसाच आहे. बघू तो कसा आहे,
एकशे पासष्ट रुपये का एवढं एवढं?
बघू ना कसं आहे. पण नक्की पाय निघणार त्यात ना. हे बघा ते, हे ड्रेस चेक करा ना तुम्ही खाली. हे बघा इथे पण आहेत.
तेच बघ, मला नाही काय त्यातलं.
धरा मग.
कुठे
हो, कॅट आणि डॉगी दोन्हीसाठी.
आहे का नाही दोन्ही? होय नाही
हा आहे ना दोन्हीसाठी. हे काय फक्त पाय बाहेर काढायचे आणि मागचे पाय याच्यातनं राहतात ना, हे त्यांच्या वरती राहतात असं. पिंक पिंकच बरं आहे तिथे, येलो कलर पण आहे. होय हो हो, हे घे, हे पिंक घ्यायचे. काय नाही ते डॉगीसाठी आहे हे आणि खूप मोठे आहेत. कॅटला नाही येणार असं. बेल्ट कुठं बघितलं होतं? हा
नाही त्याला.
गुंगला.
बेल्ट बघा ना, छान आहे ना.
हम्म.
काय ते? हा थांब ना, एक एक बघ ना तृषा. ड्रेस कोणता घेतला आपण?
हा ना.
ब्ल्यू ना? हा रेड बघू. ब्ल्यू बेल्ट पण आहे, पण त्याला बो नाहीये.
अरे असं ते एक नंबर दिलं तरी ती शिवून घेईल.
धरा. हा एक घेऊन नंतर त्यांना सांगल ना मी, कपडे आपले उर- उरतातच ना.
सगळं दे ना याच्यात ठेवायला.
फुटलेला आहे तो.
चांगला घे बाय तू उद्या.
हे बघा, हे असे घेते छोटे.
हम्म.
अरे त्याला खाता येतं तृषा, ते नको, जॉईंट वाले नको. का जॉईंट वाले घेऊ?
काय नाही.
तुम्ही सांगा ना, सेपरेट घेऊ का असं?
आता कॅटसाठी पण शॉपिंग झालेली आहे. आता काय काय घेतलं, ड्रेस कोणता घेतला काय ना, मी तुम्हाला ते उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेल की काय काय घेतलं आपण इथनं किरकोळ कारकोळ वस्तू काय गोळा केलेल्या आहेत, हे ते हे ते. मॉलमध्ये आल्यावरती डी आय वायमध्ये येत नाही असं कधीच होत नाही. मी भरपूर वेळा सांगितलेलं आहे, माझं फेवरेट शॉप असेल तर डी आय वाय. खूप म्हणजे जे काय घरा घरासाठी लागणाऱ्या वस्तू, काही क-, तृषाची स्कूल एक्सेसरीज वगैरे काही पण स्टडीचं काय सगळ्याच गोष्टी ते मिळून जातात तसंच. आणि सवय लागली की एक राऊंड इथे मारायचाच. आणि आता इथे ब्रश वगैरे गेल्या वेळेस मी इथनं ब्रश नेले होते, त्याच्या आधी बेबी हगमधनं ब्रश नेले होते तृषासाठी. भरपूर ब्रश आहेत तुषा तृषाकडे, काउंट नाही करता येणार असे एवढे ब्रश आहेत तिच्याकडे. आणि परत आलोय आपण इथे रौद्रासाठी एक पॅक ब्रश आणि तृषासाठी एक पॅक ब्रश असं आपण घेतलेला आहे.
तेच चालले आता. पाणी बॉटल भरपूर आहेत. काय ते आईस्क्रीम मोल्ड नको. हे बघा टिफिन नेलेला ना आपण गेल्या वेळेस. कॅटसाठी कॅट आईस्क्रीम नाही खात. <laughs> पकडायला आहे ना असं. हा बॅग मध्ये वरती काहीच नाही का?
ती बटनाची नाही, बटनाची नाही.
हम्म. काय कॅटसाठी? नाही बाबू, कॅट आईस्क्रीम खाते का? ते कॅटसाठी नसतं.
मला पाहिजे.
कशाला ते काय टांगायचंय? स्पून बघ तू आधी पहिले. काय रे ते मिक्स करायचंय ते मोल्ड. आता कुठनं जायचंय? स्ट्रेट. गाडी कुठं नाही? आमची कॅटची आता शॉपिंग झाली आहे. जाऊ ना, नको ती पाय दुखत म्हणताय.
चला वरती.
मॉलमधनं आता आपण बाहेर आलो आणि निघालेलो आहे आता. आणि म- तिथे काय त्यांना मुलांना बर्गर, फ्रेंच फ्राईज, पिझ्झा हे काहीच खायला दिलं नाही काल, कारण ऑलरेडी रौद्रला उलट्या झाल्या होत्या. कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. आणि तृषासोबत तृषा असल्यावरती मी कालही कालच्या ब्लॉगमध्येही सांगितलं, तिच्यासाठी भरपूर मी काय काय घरातनं घेऊन येत येत असते. खजूर आहेत, काजू, बदाम, सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, पिस्ता, काळे मनुके, प पांढरे मनुके, बदाम सगळं आहे. तर तिला खजूर वगैरे खायला दिलेले आहेत मी. रौद्र बोलला की मला नको, तरी पण त्याला बदाम वगैरे देते, खजूर वगैरे नको बोलला. तृषाला चार खजूर आणले होते मी, तर खजूर ती खातीये, मिलनही खातायत. तसं आणलं ना की सगळ्यांसाठी होऊन जातं. तर मॉलमधनं बाहेर आल्यावरती थोडंसं पोरांच्या पोट रिकामं नको, त्याच्यामुळे मी त्यांना ते खायला दिलेलं आहे. खातीये छान ती खेळत खेळत, आणि दमलेली खूप आहेत, दोघंही खूप दमलेले आहेत. दोन तास तिथे छान खेळलेले आहेत, त्याच्यामुळे मस्तपैकी त्यांचे पाय दुखत असणार आहेत आता आणि दमलेले आहेत. झोप येते दोघांना पण. म्हटले की झोपायचे, तर आता झोपायच्या ऐवजी आधी जेवायचे. मिलन बोलले की मला भूक लागली म्हटले खूप, आपण जेवायला खाण्यासाठी काहीतरी बघूयात. तर काय खायचं काय खायचं हेच चाललं होतं. तर मग शोधतच होतो. दरवेळेस जातो आपण संदीपला, पण ह्यावेळेस म्हटलं की नको संदीपला, आपण जरा वेगळं काहीतरी खाऊयात म्हटलं. तर उडपी एक होतं इथे, तर तेच बघत होतो आम्ही. तर ते काय आत्ता या टायमिंगला ओपन नव्हते. शोधलं शोधलं पण नको, ते काय सापडलंच नाही. म्हणजे या लाईनला मिलनला माहीत होतं की आहेत भरपूर, पण ते संध्याकाळी लागतं इव्हिनिंगला सहा पाच सहाच्या नंतर, पण आत्ता तो टायमिंग झालेला नाही आहे, त्याच्यामुळं बंद होतं बऱ्यापैकी. सगळं काही शोधल्यानंतर मग ठरलं की आपण सरदारला बिर्याणी खाऊयात. सरदार म्हणजे फेमस आहे इकडे या साईडला, इकडच्या लोकांना माहीत असणार आहे की. तर मग रौद्रही झोपी गेला, दमलेच होते मुलं, थोडंफार खाल्लं ड्रायफ्रुट्स आणि झोपी गेले. आणि तृषाही झोपी गेली. मिलनचं चाललं होतं की त्यांना उठव आता, थांबायचे आलंय असं तसं, पण म्हटलं थांबल्यावरती उठवते, कारण दमलेल्यामुळे त्यांना लगेच पटकन झोप लागली बरं का. आणि सरदार सरदार बिर्याणी हाऊस आहे, तर तिथे आपण थोडंसं जेवण करू आणि बिर्याणी वगैरे खाऊ, असं काहीसा प्लॅन ठरला. उठवा पोरं आता. आवाज द्या.
चला रौद्र तृषा
तृषा उठा, अगं जेवायचं आता, खाऊ खायचा तू म्हणले होते ना, झोप आलेली,
जेवण करा आणि मग जा झोपायला. चला चिकन खायचं चिकन.
तू दमले बर का.
चला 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 चला.
बिर्याणी कोको, उठा उठा उठा. भाजी पण सांगायची का, रोटी भाजी का फक्त बिर्याणी?
बिर्याणी.
मग असं काय नाही, तुम्ही बघा.
उठ ना, नसेल झोपायचं तर, नसेल झोपायचं तर उठ. तुमच्या ह्याने चिकन मटन कोणती पण
एक मटन बिर्याणी.
त्याच्यामध्ये काय रोटी काय बाबा?
भाकरी कर ना.
भाकरी आपल्याकडं तुम्हाला चार बाजरी आहेत, नऊशे गेली चार बाजरी.
भाजीच पाहिजे मला.
बाजरी
आणि एक चिकन बिर्याणी का? स्टार्टरमध्ये काय सांगू?
स्टार्टर नको,
अरे
कोल्ड्रिंक सांगा फक्त.
थांब, जेवायला ना खूप नको.
थम्सअप, थम्सअप
किती एक दोन अर्धा लिटर नाही, दोनशे एम एल
अर्धा लिटर ना. दोन दोन दोन
काय होतं तुला बसायचं?
इथंच बस ना जेवायला.
ए याच्यावरच बस, तुला खाली तुझी हाईट नाही पुरणार.
चिकन थाळी, एक मटन थाळी, एक चिकन बिर्याणी.
अरे इथेच बसायचं, इथे प्लेट देणार मग तुला
हा तो आलो आलो.
जेवायला. प्लेट काढा. काय ते नाही खायचं, मग काय खायचं?
ऐक ना, एक मटन बिर्याणी करायची.
बिर्याणी. मग
तू भाकर हे करणार ना पाहिजे थोडी मटन बिर्याणी पण सांगितली, पण थोडी खा ना भाकरी.
भाकरी खा थोडीशी.
हा
तुला थोडीशी भाकरी भाजीमध्ये डीप करून खायला लागणार आहे. मग
ती पण घे इकडे, तू बोलतो ताटात.
मग हे चिकनच बघ ना, बघ प्लेट मध्ये फिश नाहीये, तो लेग पीस आहे. पोटभर जेवण झालं, पोरांना पण खायला चारलं मस्तपैकी आणि फ्रेश झालेला आहे आता रौद्र पण आणि तृषा पण. आता गाडीत जाऊन झोपतात की काय करतात काय माहिती. मटन थाळी एक, चिकन थाळी एक आणि मटन बिर्याणी असं काहीसं आपण मागवलं होतं, कोल्ड्रिंक वगैरे. पोटभर जेवण झालेलं आहे. मॉलमध्ये तिथे खाणं होतंच आपलं बरं का, फ्रेंच फ्राईज म्हणा, बर्गर, आलू टिक्की आणि के एफ सी वगैरे. पण ते रौद्रला उलट्या झाल्या आणि ऑइली, त्यामुळे मुलांनी ह्यावेळेस जरा टाळलं की नको म्हटले ते अजून पोरांना त्रास होण्यापेक्षा, म्हणून आपण डायरेक्ट हॉटेलवरती भाकरी, भाजी, रोटी काही ते खाण्याचा निर्णय घेतला. का बरं आता चालू कधी करणार?
संध्याकाळी.
हा का, किती घेतलं? बर आहे का? सापडले पप्पा? बिल करतात बघ. चल, मी तुझ्यासाठी नाही आणली, तुझी कुठं तू पाडून टाकली का? हाय माझ्या हातात, चल आता.
दे ना माझी.
काय मग आता कुठे जायचंय ग?
घरी चला काय काय घरी आता? हा कुठं
काय
कोण आहे? हा कुठं जायचं?
चल गली आता दमली आहे खेळून खेळून.
हो चला.
तर चला आता आपण घरी जाऊयात. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा की आपण कॅटसाठी काय काय शॉपिंग केलेली आहे, कशी केली आहे, काय काय घेतले तिच्यासाठी. तर चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.